नमस्कार मंडळी, मी yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुमच्यासाठी अजून एक कोकणातली प्रसिद्ध अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे अळूची भाजी. आणि ही कशी करायची, अळू कसं साफ करायचं, हे याची इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हे तेरं आहे, म्हणजे पाऊस पडल्यानंतर रुजतं ना माडात वगैरे ते तेरं. आणि तेरं कसं बघा, मागे पण सांगितलं होतं, हे बघा, हे असं पांढरा देठ दिसतो असं, म्हणजे एकदम फिकट हिरवा, त्यात त्याला ते तेरं. आणि काळपट असतो ना त्याला खाजू असते, ह्याला खाज नसते. तर हे तेरं आहे ना, हे मी आमच्या ह्याच्यात आहे ते काढलेलं. आता हे साफ कसं करायचं बघा, हे बघा. तर आता हे काढून ना एक दिवस आपण ठेवून द्यायचं, कारण मग ह्याच्यातला रस जरा कमी होतो ना. हे बघा, याप्रमाणे सोलून घ्यायचं. हे दांडे, ह्या दांड्याने चांगली चव येते. आणि हे बघा असं, तर आता हे सुकल्यामुळे जरा वाळलं म्हणजे मऊ झालं ना, त्याच्यामुळे पटकन थोडं हे बघा असं. आणि ह्याप्रमाणे सगळं सोलून घेतलं हळू मी. आणि ह्याच्यामध्ये नंतर मग जे घालायचं सामान आहे तुम्हाला नंतर मी दाखवते. हे बघा, जे त्या चणे आहेत, नंतर शेंगदाणे, गोट्या फणसाच्या, आणि थोडेसे हे घातले, चवळी घातली, आणि बाकीचं वाटप ते सगळं दाखवते तुम्हाला मी नंतर. हे बघा, आणि आता हे पावसातलं हे तेरं जे आहे ना, ह्यातलं रुजून येतं, ते खूप चविष्ट लागतं. अगदी अगदी एकदा तरी हमखास सगळ्यांनी खायलाच हवं. हे बघा, एकदम ह्याला खाज नसते, पण तरी पण हाताला मग तेल लावून घेतलं. बघा, हाताला तेल लावून घ्यायचं आणि सरळ सरळ असं सोलायचं, त्याने अजिबात खाज येत नाही. तर अशा प्रकारे आज मी ह्या तेऱ्याचं अळू करणार आहे. हे बघा, एकदम सोपं आहे सोलायला. म्हणजे हे काढल्यानंतर काय होतं जरा म्हणजे हे डेट वगैरे चांगले स्मॅश होतात. आणि आता हे धुणार स्वच्छ आणि नंतर तुम्हाला कापताना दाखवते कृती कसं कापायचं ते. 4-5 वेळा स्वच्छ धुतलं आहे आणि त्यात हे जरा जाडं भरडच कापून घ्यायचं, म्हणून मी विळीवर नाही, या सुरीने असं कापून घेते बघा हे. आणि नंतर मग शिजायला 2 शिट्या करून घ्यायच्या कुकरला. आणि नंतर मग हे झालं ना की रवीने जरा घुसळायचं, म्हणजे जरा बारीक बारीक होतं का. हे अळू कोवळं आहे बघा, कापण्यावर तुम्हाला दिसत असेल एकदम कोवळं आहे ते, कारण मागे पाऊस पडला ना त्या पावसात रुजून आलेलं आहे. आणि ह्याची खरं ना फोडणीवरच सगळं आहे, कारण हे रानभाजी आहे, त्यात फोडणीत आपण जे काही घालून आणि त्याला तडका देऊ तरीच आपलं अळू चांगलं होणार आहे. हे बघा, ह्या वाडग्यात मी ठेवते आणि ह्याला 2-3 शिट्ट्या करून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये घालण्यासाठी जे साहित्य होतं ना, हे बघा, हे मी आधी हे गोट्या आहेत ह्या शेंगदाणे आणि चणे, हे बघा चणे, हे मी याला आधी 4 शिट्या करून घेतल्या आहेत, कारण अळू जास्त शिजवलं ना त्याची चव जाईल, म्हणून हे आधी वेगळं शिजून घेतलं. आणि आता फक्त हे शिजवणार आहे. याच्यामध्ये फक्त हे जरा 2 मिरच्या टाकणार आहे उभ्या चिरून, बाकी काही नाही घालणार. असं शिजून पाणी जरा सगळं जास्त खाली कुकरमध्ये पाणी घालणार, त्याच्यात हे शिजणार आहे.
आणि पाणी किती घालायचं?
कारण ह्याच्यामध्ये हा बघा, हे जे आहे ना ह्याच्यात पाणी आहे बघा, याला पाणी घालण्याची गरज नाही, कारण ह्याला पाणी जास्त सुटेल म्हणून यात पाणी घालणार, कुकरमध्ये पाणी घालणार ना खाली, त्यात हे भांडं मी मार्ग ठेवणार आहे.
तर मंडळी आपण हे जे आहे ना आता तेरं ते व्यवस्थित शिजून घेऊया आणि पुढची कृती काय आहे ती तुम्हाला मी नंतर दाखवतो.
अळूच्या 2 शिट्या करून घेतल्या, तुम्हाला सांगितलं पाणी नको घालूया हे बघा, कारण ह्याच्या हे मुळात तरी पाणीच असतं ह्याला, समजलं ना. चांगलं शिजलं आहे. मी आता या रवीने उसळून घेते. आता ह्याच्यात घालायला तुम्हाला सांगितलं हे शेंगदाणे आणि चणे आणि हे गोटे आहेत. नंतर हे बघा चिंच आणि गूळ इथे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं आहे. थोडंसं खोबरं घालणार आहे, लाल तिखट घालणार आहे, आलं लसूणची पेस्ट आणि बघा फोडणीसाठी बघा लसणीच्या 7-8 पाकळ्या, कढीपत्ता आणि कांदा. हे सगळं घातलं ना ती रानभाजीच आहे, समजण्यातला चव आपण काय काय घालणार ना त्याच्यामध्ये चव येणार आहे. तर हे चांगलं असं करून घेते. मिक्सरला लावलं ना तर एकदम ते एकदमच बारीक होतं ते, आणि असं केलं ना की जरा चांगलं वाटतं हे. त्यामुळे असं मी एकजीव करून घेते आणि फोडणी करण्यासाठी करताना मला दाखवते. फोडणी करायची आहे तो पण टोप इथे गरम करत ठेवते, चांगला गरम होऊ दे तो पण आपण ही तयारी करून घेऊया. बाकी सगळं सामान वगैरे काढलेलं आहे. टोप तापलं आहे, तेल घालते. जरा तेल थोडं जास्तच घालायचं कारण त्याच्यात कांदा आपला परतून घ्यायचा आहे. हां, तर तेल चांगलं तापलं की थोडंसं मोहरी चांगली तडतडून घ्यायची. मोहरी तडतडते. आता ह्याच्यामध्ये हिंग घालते. हे बघा चांगला पाव चमचाभर हिंग. आता ह्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता चांगलं तेलावरती परतून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. ती कोकमं पण 4 घेतली आहेत बघा घालायला. जरी चिंच असली ना कोकम घातला तर चांगली चव येते. कांदा जरा आपण मऊ याच्यावर करून घेऊया. थोडंसं मीठ टाकते की कांदा पटकन मऊ होणार. कांदा भाजतोय तो पण त्याच्यामध्ये मिरची आणि आलं लसूणची पेस्ट घालते. याचा हिरवट असा वास येतोय ना तो जाईपर्यंत आपण चांगलं याच्यामध्ये परतून घ्यायचं. आता आपला लाल तिखट मसाला, मालवणी मसाला ना तो चवीप्रमाणे घालायचं. तर तिखट असलं तर ते आंबट होतं, तिखट थोडंसं बरं लागतं, म्हणून मी 1 चमचाभर मसाला घातला आहे. हा चांगला परतून घेऊया. आणि आता हे आपण अळू जे स्मॅश केलं आहे ना ते अळू घालायचं.
आणि हे उकडवलेलं सगळं सामान. आता कसं तुम्हाला हवं आहे ना घट्ट, काय काय लोकांना घट्ट आवडतं, भाकरी वगैरे खायला छान लागतं हे अळू. तर घट्ट होतं घट्ट, पातळ त्याप्रमाणे करून घ्यायचं. जरा उकळ आली की नंतर मग त्याच्यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकायचा आहे. आता थोडंसं एक खोबरं टाकते, मीठ टाकून घेते याच्यामध्ये आणि चांगलं 5 मिनटं चांगलं उकळलं ना की नंतर आपण चिंचेचा कोळ टाकायचा, कोकमं टाकायची की आपलं मग हे अळू तयार झालं आहे बघा. मी जास्त पातळ नाही करणार आहे, कारण भाकरीवर खायला जरा घट्ट असलं ना की छान लागतं. काय काय लोकांना नुसती मिरची टाकून म्हणजे असा त्याचा रंग मग हिरवा होतो, मिरची टाकली ना हिरवी मिरची की ते पण चवीला छान लागतं. त्याच्यात काय करतात, आलं लसूण आणि हिरवी मिरची ती वाटून घालतात त्याच्यामध्ये. तर आता आपण चांगलं ह्याला उकळ देऊया आणि नंतर 5 मिनिटांनी बघूया. उकळलं आहे बघा, चांगलं रटमटलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा चिंचेचा कोळ आणि गूळ आहे ना, ह्याच्याशिवाय चव येत नाही. हे चिंचेचा कोळ आणि गूळ घातलं ना की त्याला छान चव येते. आणि कोकमं घालते 4.
आंबट असेल तर आंबडे पण टाकले जातात.
आंबाडे टाकतात खरं, हां आंबाड्याने खूप छान चव, त्याला कोकमं टाकून की झालं त्याला वेगळं घालायचं. आंबाडे अख्खे ना ते स्वच्छ धुवायचे आणि त्याला अशा भेगा पडायच्या आणि ते घालायचे. आणि हे पण घालतात कणसं, म्हणजे स्वीट कॉर्न असतात ना किंवा गावठी कणसं असतात मक्याची, ती घातल्यासुद्धा चांगली चव येते त्याला. हे बघा आता मी ज्या खोबरं वगैरे घातलं आहे सगळं. आता हे आपलं अळू तयार झालं. याच्यामध्ये थोडीशी पहिले कोथिंबीर, ताजी नाही कोथिंबीर आहे ही कोथिंबीर घालायची, त्यामुळे सुद्धा चांगली चव येते. कारण हे शेवटी रानभाजी आपण काय घालू ना त्याच्यामुळे त्याला आणखीन चव येते. तर आता हे आपलं अळू भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. हे बघा.
तर मंडळी बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि गडगडतो पण आहे आणि त्यातच आईने गरमागरम तेऱ्याचं अळू बनवलं आहे. तर आपण याआधी पण ते कसं काढायचं, साफ कसं करायची याची रेसिपी दाखवलेली आहे, पण म्हटलं पुन्हा एकदा आपण ही रेसिपी दाखवूया. आणि मस्त दिसायला तर एकदम टेम्पटिंग झालं आहे, माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. तर आईने जसं दाखवलं तसंच तुम्ही पण करून बघा, ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या या पावसाळ्यात कोकणातल्या अनेक रानभाज्यांच्या रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दाखवलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा. आपल्या चॅनलवरच्या इतरही विविध व्हेज नॉनव्हेज रेसिपीज आहेत, त्याही बघा, त्या तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.